24 तासनं उघडकीस आणलेल्या पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आणखीन एक महत्त्वाची माहिती दिली आहे. या जागेचा व्यवहार रद्द करण्याचे अधिकार पार्थ पवार, अमेडिया कंपनी किंवा तेजवानी यांच्याकडे नाहीत. कायद्यानं असा व्यवहार रद्द करता येत नाही. सरकारच सिव्हिल कोर्टामध्ये जाऊन हा व्यवहार रद्द करू शकतो, अशी माहिती अंजली दमानिया यांच्याकडून देण्यात आली आहे. गायकवाड कुटुंबाच्या वतीनं सह्या करण्याचा अधिकार तेजवानीला नसल्याचंही दमानिया यांनी सांगितलंय.
या विद्वान निबंधकांना सांगणं आहे की हा रद्द ना पार्थ पवार करू शकतात, ना त्यांची अमेडिया कंपनी करू शकते, ना शीतल तेजवानी करू शकते. कारण हे रद्द करण्याचे अधिकार या दोन्ही मंडळींना नाही, कारण त्यांच्याकडे जमिनीचेच अधिकार मुळात नाही आहेत. तर ही जर रद्द करायची असेल तर त्याचं प्रोसिजर आहे आणि ते प्रोसिजर असं आहे की सरकारनी कोर्टात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये हा दावा करून मगच हे प्रोसिजर रद्द करण्याचं ते करू शकतात. म्हणजे हे आता जे बातम्या चालल्या आहेत ना, 42 कोटी रुपये देऊन ते सगळा व्यवहार करण्यात येईल, तर 42 कोटी रुपये देऊन कोणीही हा व्यवहार ना शीतल तेजवानी करू शकते, ना अमेडिया करू शकते, ना ajit pawar करू शकतात, ना देवेंद्र फडणवीस करू शकतात. कायद्याने हा व्यवहार रद्द होता येणार नाही.
Zee 24 Taas.